माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. आज सकाळपासून सोशल मीडियावर एक ठाणे की रिक्षा नावाचं गाणं मी ऐकतोय. ते गाणे चाल जुनी हिंदी काहीतरी सिनेमा आहे, त्याचे शब्दच मला आठवत नाहीत. इतकं ते गाणं सगळीकडे म्हणजे ठाणे की रिक्षा याच ओरिजिनल शब्द आहेत की काय असं मला वाटायला लागलं. आता ते कुठले तरी एक नेते आहेत कोणीतरी, त्यांच्याबद्दल लिहिलेलं आहे आणि त्याच्याबद्दल खूप गदारोळ चालू आहे. ते कोणतरी कुणाल कामरा नावाचे कोणीतरी एक कॉमेडियन आहेत आणि त्यांचा स्टुडिओ पण काहीतरी काही लोकांनी जाऊन तिथे तोडला तोडला वगैरे वगैरे. आता ही केस मला फार तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल फार बोलत नाही. मुख्य मुद्दा आहे की इतकं साधं गाणं की ठाणे की रिक्षा मुंह पे दाढी असं काहीतरी, काही शब्द एकदम साधे आहेत, लोकांची चाल आहे, सिनेमाची चाल आहे. त्या गाण्याला या राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले की कोण काय करत खपवून घेणार नाही, मी त्यांना बघून घेईन, असलं काहीतरी म्हटले. तर मला फार विचित्र वाटलं की एवढ्या साध्या माणसाच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री ते परत ते स्टुडिओ तोडणं, मला यात कुणी कुणाल कामरा किंवा फडणवीस फार महत्त्वाचे वाटत नाहीत. मला यात गाण्याचे जे रोल आहे मानवी जीवनामध्ये तो मला फार महत्त्वाचा दिसतो. एक गाणं एका व्यवस्थेला काय हलवू शकतं आणि किती पागल करू शकतं, ती गाण्याची ताकद जी आहे ती इतिहासामध्ये अनेक ठिकाणी मला दिसलेली आहे. पॉल रॉबसन सारखा एक ब्लॅक गाणं गातो, त्याला फासावर दिलं जातं. या अमेरिकन राज्यक्रांती झाली सतराशे नव्वदला, अठराशे नव्वद की सतराशे नव्वद साल मला आठवत नाही, पण तिथे काळे गुलाम एकत्र आले आणि फक्त एक नाच केला त्यांनी, एक मोठा ढोल बनवला आणि ते ढोल बडवत राहिले, फक्त काही बोलले नाही व्यवस्थेच्या विरोधात, ढोल वाजवत राहिले. व्यवस्थेला इतका त्रास झाला की ते म्हणले हा ढोल बंद करा, पण तो ढोल इतका मोठा होता की हजारो लोक तो ढोल वाजवत होते आणि नाचत होते. तो पुढे एक लोकनृत्याचा फॉर्म म्हणून आज अमेरिकेमध्ये खूप प्रसिद्ध आहे. आमचे बाबासाहेब ज्यांच्या नावानं आम्ही जलसा करतो, त्या जलशाची सुरुवात ज्यावेळा झाली त्यावेळा बाबासाहेब म्हणाले होते की माझ्या शाहिराचं एक गाणं आणि माझी दहा भाषणं. आता हे काही खरं नाही, बाबासाहेबांचा तो एक ज्याला काय म्हणतो कलाकारांवरचं जे प्रेम आहे ते बाबासाहेबांचं काळीज आहे की माझे कलाकार किती वाघ आहेत. पण आम्ही खरं सांगतो, बाबासाहेबांच्या बुटावर जी धूळ आहे ना त्याच्या लक्षावरून आमची लायकी नाही. पण तरी सुद्धा बाबासाहेब काय म्हणले, बाबासाहेब गाण्याबद्दल बोललेले आहेत. गाणं काय करू शकतं, कला काय करू शकते. आणि म्हणून हिटलर सुद्धा घाबरला. कोणाला? कलेला घाबरला, कलेला घाबरला. सगळे पिक्चर बॅन करून त्यावेळेस रेडिओ होता, रेडिओवर फक्त हिटलरची भाषणं ऐकत होते. आजचे जे सगळे गावठी हिटलर जे आहेत त्यांनी मीडिया ताब्यात घेतलेला आहे आणि मीडिया ताब्यात घेऊन त्याच्यावर त्यांचेच प्रचार आणि प्रसार चालू आहे. मला कळत नाही की गाणं हे एवढं इम्पॉर्टंट काय आहे. कारण गाण्यात, विद्रोही गाण्यामध्ये, व्यवस्थेची चिरफाड करणाऱ्या गाण्यामध्ये ताकद काय आहे? जसं की एखादं रानात टाकलेलं बी आहे, ते खडक फोडून ते त्याच्या मुळ्या जातात आणि ते डौलानं डोलतं. या देशामधली सगळी लोकसंगीताची जी परंपरा आहे ना, ती अशी रानटी झाडांसारखी आहे. त्याला सुंदर फुलं आलेले आहेत, त्याला कुणी पाणी घातलं नाही, त्याला कुणी कुरवाळलं नाही, परंतु व्यवस्थेच्या बरगड्या फोडून हे गाणं बाहेर आलं. आणि म्हणून माझे मोठे एक बंधू आता हयात नाहीत, गदर, ते म्हणायचे you can shoot people. त्यांना गाणे गातात म्हणून गोळ्या घातल्या, सहा गोळ्या, त्यातली एक गोळी मरेपर्यंत त्यांच्या मागे किडनीच्या जवळ होती, काढता आली नाही. त्यावेळेस माझे बंधू, माझे भाऊ म्हणाले गदर की you can kill people, you can shoot people, but you cannot shoot voice, you cannot shoot song, you cannot shoot what? गाण्याची स्वर, जे व्यवस्थेची बरगड्या तोडून बाहेर आलेलं आहे ते गाणं तुम्ही मारू शकत नाही. कुणाल कामरा हा कुणी फार मोठा गायक नाही. ते काय आता काही तालात आहे का, लय सुराचा गडी आहे का, काय बाबा भीमसेन जोशी आहे का, काय असं काय गाणं आहे का, किंवा एखादा मोठा शाहीर आहे का? नाही, साधा माणूस आहे. त्या साध्या माणसाने साध्या ओळी लिहिल्या. व्यवस्था इतकी घाबरली, कारण कला, संस्कृती या दोन गोष्टी ज्या आहेत ना, जर का गरिबांच्या हातात आल्या तर दुश्मनाचा बँडबाजा वाजवायला सैन्याची गरज नाही, बॉम्बगोळ्यांची गरज नाही, बंदुकांची गरज नाही, गाण्याची गरज आहे. मी काल एका लोककला साहित्य संमेलनाचा अध्यक्ष म्हणून येवल्याला गेलो होतो आणि तिथे मी बघितलं, साधी माणसं, साधी पोरं जे गाणं गात आहेत, कशाबद्दल? संविधानाबद्दल गाणं गात आहेत. काय त्यांना फार मोठं काही काव्य आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठं काही संगीतातलं काहीतरी ग्रेट आहे असं नाही. साध्याच माणसाचा एल्गार येत आहे, हा थोर गांडोळांचा भोंदू जमाव नाही.
हे थोर थोर लोक तर व्यवस्थेच्या कच्छपी लागलेले आहेत, ते भक्ती करतायत. कोण बाबासाहेबाची भक्ती करते, कोण सत्तेची भक्ती करते. पण साधी माणसं आपल्या दुःखाविरुद्ध काही करता येत नसलं तर गाणी गाऊ शकतात, नाचू शकतात, बाहेर येऊ शकतात. हजारो माणसं जर गाणी म्हणायला लागली तर ही व्यवस्था हादरून जाईल. हजारो माणसं रस्त्यावर येऊन जर नाचू लागली तर मोठमोठे जे सगळे जे कोणी हुकुमशाह आहेत ना, त्यांची लेंडी पातळ होईल. संस्कृतीची आहे आणि म्हणून या देशात सांस्कृतिक राजकारण करण्याची गरज आहे. या देशात नवं गाणं करण्याची गरज आहे. या देशामध्ये नवा नृत्य करण्याची गरज आहे. नव्या कादंबऱ्या, नव्या कविता, नवा सिनेमा करण्याची गरज आहे. तेवढ्यानं फक्त त्यानंच होईल का? नाही, संघटन बांधावं लागेल. ती पुढची गोष्ट आहे. तुम्हाला जर व्यवस्थेला जर हादरा द्यायचं असलं ना प्रायमरी, तर पॅन्थरकडनं शिका. पॅन्थरच्या कविता आल्या, शांत हादरली, व्यवस्था हादरली, जागतिक पातळीवर गेली. आणि म्हणून माझ्या मित्रांनो, हा कुणाल कामरा एक साधा माणूस आहे. आता त्याला जेलमध्ये घेऊन जातील, त्याला ठार करतील किंवा काही करतील, त्याचं काय कायदा काय कुणाच्या बाजूने आता तुम्हाला सगळं माहिती आहे. पण त्याचं गाणं तुम्ही जेलमध्ये टाकू शकत नाही, त्याचं गाणं तुम्ही शूट करू शकत नाही, त्याचं गाणं तुम्ही मारू शकत नाही. जय भीम.